मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच मधील स्वयंघोषित एंटरटेनमेंट क्वीन निकी तांबोळी हिच्या काल आर्या जाधवने श्रीमुखात लगावले आहे. तिच्या कानाखाली अक्षरशः धूर काढला आहे. आता ही जी काही गोष्ट आहे ही सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत आली आहे, कारण बिग बॉस आर्याला मोठी शिक्षा देणार आहे. आज सगळ्या सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्र बोलवलं आहे आणि आर्याने जे काही कृत्य केलं ते निंदनीय असून आर्या मोठ्या शिक्षेस पात्र ठरणार आहे असं सध्या बिग बॉस सांगताना दिसतात. मात्र याबाबत आर्याने जे काही कृत्य केलं तर याला मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर समर्थन मिळताना दिसतंय. बघा, अक्षरशः आर्याच्या समर्थनात प्रेक्षकांचा, सपोर्टर्स लोकांचा महापूर आलेला आहे. मित्रांनो, मी पहिल्यांदाच असं बघतोय की एखाद्या सदस्याने बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठा रूल तोडलाय आणि त्याला आता बिग बॉस शिक्षा देणार आहे आणि त्या शिक्षेच्या विरोधात लोक एकवटलेली आहेत. बघा, जर सोशल मीडियावर शंभर पोस्ट पडत असतील ना तर त्याच्यातल्या पंच्याण्णव ते शहाण्णव पोस्ट ह्या आर्याच्या समर्थनात आहेत. ज्या काही सोशल मीडियावर कमेंट्स येतात त्याच्यातील शंभरपैकी पंच्याण्णव ते शहाण्णव कमेंट्स आहेत ना त्या आर्याच्या समर्थनात येताना दिसत आहेत. एखाद दुसरीच अशी पोस्ट असेल की ती निकी तांबोळीच्या समर्थनात येताना दिसते. कारण मित्रांनो, ज्या पद्धतीने पूर्ण सीझनभर निकी तांबोळीने जे काही इरिटेट केलं तर निकीला कुठेतरी थांबवणं गरजेचं होतं. हे काम आर्याने अगदी चांगलं केलं असं प्रेक्षक सांगताना दिसत आहेत. जर आर्याला जर बिग बॉसने मोठी शिक्षा दिली, तिला जर बिग बॉसच्या घराबाहेर काढलं तर आम्ही बिग बॉस अजिबात बघणार नाही असंही काही जण सांगताना दिसतात. जर आर्याला शिक्षा द्यायची असेल तर मग त्या अरबाजलाही शिक्षा द्या, कारण अरबाज हा अभिजितवरती चाल करून गेला होता, त्याला त्याने मोठा धक्का दिला होता, तर त्यालाही तुम्ही शिक्षा द्या असंही काही प्रेक्षकांचं मत आहे. आणि काही जण असे आर्याच्या बाबत सांगताना दिसतात की आर्याने जे काही केलं ते योग्यच केलं, खरं तर हे बिग बॉसने करणं गरजेचं होतं. तर मित्रांनो, आर्याच्या समर्थनात सोशल मीडिया अक्षरशः ढवळून निघालेला आहे. आर्याला मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळतोय. आता बघूया आज बिग बॉस आर्याच्या बाबत काय निर्णय घेतात, कारण जर बिग बॉसचे मेकर्स कलर्स मराठी, इंडमॉल शाईन हे जर सोशल मीडिया व्यवस्थित फॉलो करत असतील तर आर्याला जो काही सपोर्ट मिळतोय तर याचा विचार करत आर्याला मोठी शिक्षा देणार नाही किंवा म्हणजे बिग बॉसच्या घराबाहेर काढणार नाही. आता बघूया बिग बॉस काय निर्णय घेतात. तर बघा, निकी तांबोळी बिग बॉसच्या घरामध्ये जे काही वागत होती तर आर्याने तिला योग्य जागा दाखवली असं प्रेक्षक सांगताना दिसतात. याविषयी तुमचं काय मत आहे? जर तुमचाही आर्याला सपोर्ट असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर आर्या चुकीची असेल तरी तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.